आज सर्वत्र गणरायाचं जोरदार जल्लोष सुरू आहे. ठिकठिकाणी गणरायाची आरती आणि पूजा करण्यात येते. या पार्श्वभूमीवर गुरुदेव मित्र मंडळाच्या वतीने उपनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे आणि योगेश गाडेकर यांना आरतीचा मान देण्यात आला होता. यावेळी गुरुदेव मित्र मंडळाच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला होता. यावेळी जितेंद्र सपकाळे यांनी गणरायाची मनोभावे आरती केली. यावेळी त्यांनी वाढत्या चेन स्नॅचिंगच्या संदर्भात मंडळाच्या गणेश भक्तांना आणि वयोवृद्ध नागरिकांना जितेंद्र सपकाळे यांनी आवाहन केलं की आपले मौल्यवान दागिने, मंगळसूत्रे चोरांपासून सावधगिरी बाळगावी असं आवाहन यावेळी त्यांनी केले. या प्रसंगी आरतीसाठी भाविकांनीही मोठी गर्दी केली होती. या प्रसंगी सुमित गोसावी, सागर जावरे, सुयश गायकवाड, ऋषिकेश जंगम, शुभम राऊत, महेश महाले, निलेश पेखले, निलेश जावरे, दर्शन फोकणे, बिट्टू सोनवणे, किरण साळुंखे आदींसह परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आणि कार्यक्रमाच्या ठिकाणी पण आपल्या दागिन्यांकडे लक्ष ठेवलं पाहिजे. तिथं पण लग्नाच्या ठिकाणी, गर्दीच्या ठिकाणी अनेक दोन तीन चोर तिथं घुसून जातात, नंतर आपल्या गळ्यातून कधी मंगळसूत्र काढतात ते कळत नाही. सोमवार बाजारामध्ये पण दोन तीन प्रकार असे घडलेत मी आल्यापासून की कोणीतरी हातचलाखी करून मंगळसूत्र काढून घेतलेले. पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होतो, पोलीस काम करतात, पण ते फार वेळेने तुम्हाला तुमचं दागिने मिळतील किंवा नाही मिळतील. पण मग आपण काय केलं पाहिजे, काळजी घ्यायला पाहिजे. प्रिव्हेन्शन is better than, म्हणजे आजारी पडू नये म्हणून आपण जी काळजी घेतो तसे आपले मौल्यवान दागिने, तुमची जी प्रॉपर्टी आहे ते पण तुम्ही सांभाळणं गरजेचं आहे. कारण की ते कष्टाने कमवलेली असते आणि चोरटे भामटे ते त्यांना त्याचं काही मौल्य नसतं, ते कोणत्या कामासाठी ते वापरतात, वारंवार तेच कामं करतात. त्यामुळे आणि सिनियर सिटीजन्स लोकांनी पण काळजी घेणं गरजेचं आहे. अंगावर दागिने घालून जायचं नाही, गेले तर दागिने काढून ठेवायचे नाही. नाहीतर लोक काय सांगतात की ते दादा मी पोलीस आहे, पुढे जाऊन काहीतरी प्रकार झालाय, तुमचे दागिने काढून खिशात ठेवा की रुमाल द्या, तुमचा गुण आणून देतो. हात चलाखी करून ते साफ करतात. असे प्रकार पण आपल्याकडे आलेले आहेत. तर हे प्रकार आपल्याकडे या भागात नाही होते, पण तिकडे होतात. हा, सीसीटीव्ही लावलेले आहेत. पण तरी आपल्या काळजी घ्या दागिन्यांची. सोनं फार महाग झालेलं आहे, ते तुम्ही तुमच्या कष्टाने करतात आणि चोर त्याचा त्याचा फायदा करून घेतात, तर ते व्हायला नाही पाहिजे तसं. म्हणून तुम्ही उपनगर पोलीस स्टेशनतर्फे सर्वांना मी विनंती करतो की आपण आपल्या दागिन्यांची काळजी घ्यावी. Thank you.